हॅलो, नमस्ते, श्री swami samarth. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and Swami सेवामध्ये. बघा, आपल्याला दिवाळीला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा स्थिर वास राहण्यासाठी किंवा जी लक्ष्मी आपल्याला प्राप्त नाही आहे ती लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी आणि जी प्राप्त आहे ती चिरकाल सुधी आपल्या घरामध्ये राहण्यासाठी आपल्याला जी सेवा करायची आहे ती सेवा म्हणजे लक्ष्मी कुबेर पोटली. तर ही पोटली आपल्याला तयार करायची आहे आणि ही पोटली तयार करण्यासाठी आपल्याला काय काय वस्तू लागतील आणि आपल्याला काय काय आणावं लागेल त्यासाठीचा ह्या व्हिडिओ आहे. तर ही सेवा आपल्याला 21 तारखेला करायची आहे, म्हणजे जेव्हा आपण Lakshmi Puja करणार त्याच दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि विशेष म्हणजे Lakshmi Puja आपण जेव्हा करू त्याच्या आधी जेव्हा आपण धनतेरसला सर्व सामान आणणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला ह्याही वस्तू आणायच्या आहे. तर लक्षपूर्वक तुम्ही ह्या सर्व वस्तू नोट करून घ्या की आपल्याला काय काय आणायचं आहे. आणि ही जी सेवा आहे ही सेवा खूप महत्त्वाची असते. ज्यांनी कोणी ही सेवा केली असेल त्यांना तर ह्या सेवेचा अनुभव आलाच असेल, पण ज्यांना अजून ही सेवा माहिती नाही त्यांनी आवर्जून ह्या वर्षी ही सेवा करावी अशी एक इच्छा आहे माझी. कारण मी तर करणारच आहे, पण तुम्ही देखील ही सेवा करा. आणि बघा, तुम्हाला ज्या ज्या वस्तू लागतील त्या त्या वस्तू तुम्ही आधीच नोट करून घ्या, कारण तुमची धावपळ व्हायला नको. आणि बघा, ज्या वस्तू मी तुम्हाला सांगत आहे त्या वस्तू तुम्ही जास्त मात्रामध्ये आणल्या तरी चालेल, पण मी तुम्हाला ह्या पोटली तयार करण्याकरता एक त्यांची संख्या सांगणार आहे, त्याप्रमाणेच तुम्ही ह्या पोटलीमध्ये त्या घ्या. तर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर रूपामध्ये वास करो आणि आपल्या घरामध्ये शुभ लक्ष्मीची प्राप्ती आपल्याला हो, त्यासाठीचा ह्या आजचा व्हिडिओ आहे. चला तर सुरुवात करूया ह्या व्हिडिओला. बघा, सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे तर ती हे लाल कलरचा कापड. बघा, अशी तुम्ही पोटली तयार करू शकतात तर ठीक आहे, नाही केली तरी लाल कपड्यामध्ये तुम्ही ह्या सर्व वस्तू बांधून ठेवू शकतात. तर बघा, आपल्याला काय लागणार आहे, लक्ष्मी आणि कुबेर यंत्र येतं. लक्ष्मी आणि कुबेर यंत्र जे येते ते मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवेल. तसं लक्ष्मी कुबेर यंत्र तुम्हाला जे पंसारीचे दुकान असते ज्याच्यावरती सर्व धार्मिक वस्तू मिळतात, पूजा विधीच्या वस्तू मिळतात, तिथे तुम्हाला ते मिळून जाईल. हे पोटली जे असते ना, हे आपल्याला तयार करून सुद्धा मिळत असते. बरेचसे लोक आपल्याला ही सिद्ध करून सुद्धा देत असतात, पण तशी घेऊ नका. कारण बघा, आपण जे मंत्रस्तोत्र म्हणू आणि आपण जे आपल्या स्वतःसाठी सेवा करू त्याचं काही महत्त्व वेगळंच असणार आहे. कारण त्याच्यामध्ये आपले भाव हेच असणार आहे की आपली चांगली प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद लाभावा आणि चिरकाळापर्यंत लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये वास करावी, त्यासाठी आपण ही पोटली तयार करणार आहोत. तर तुम्हाला यासाठी जे लक्ष्मी कुबेर यंत्र लागणार आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला लागेल कमलगट्टे. तर तुम्हाला कमलगट्टे किती लागतील? 5 कमलगट्टे तुम्हाला घ्यायचे आहे, ते पण आपल्याला धनतेरसच्या दिवशी घ्यायचे आहे. तर कमलगट्टे तुम्ही 5 घ्या किंवा 3 घ्या, पण 5 घेतले तर चालेल. आता बघा, आपण जे स्वामी मार्गामधले सेवेकरी आहेत ना, त्यांच्या घरी कमलगट्ट्याची माळ ही असतेच. कारण तुमची जी जुनी म्हणजे तुमच्या घरामध्ये एखादी कमलगट्ट्याची माळ आहे आणि ती तुमची तुटलेली आहे, तर त्याच्यामधले मणी असले तरी देखील चालतील किंवा तुम्ही नवीन मणीसुद्धा आणू शकता. नाहीतर आपल्या घरामध्ये कमलगट्टे हे असतातच, कारण आपण सेवा करत असतो. तर तुमच्याकडे असले तर 5 कमलगट्टे तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला घ्यायचे आहे सफेद कवड्या. सफेद कवड्या किती घ्यायच्या? 5 घेतल्या तरी चालेल किंवा 3 घेतल्या तरी चालतील. कारण बघा, ही पोटली खूप मोठी जास्त होऊन जाईल, त्याच्याकरता 3 घेतल्या तरी चालेल किंवा 5 घेतल्या तरी तुम्हाला चालेल. 3 तुम्हाला ह्या सफेद कवड्या घ्यायच्या आहे आणि 3 चॉकलेटी कलरच्या कवड्या येतात, त्या 3 कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहे. बऱ्याचशा जागेवरती चॉकलेटी कलरच्या कवड्या म्हणतात त्याला, मी स्क्रीनवरती दाखवेल तुम्हाला, म्हणजे फोटो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल. तर चॉकलेटी कलरच्या 3 कवड्या, ज्याला आपण लक्ष्मीच्या कवड्या म्हणता किंवा लक्ष्मीनारायणाच्या कवड्याही बऱ्याचशा जागेवरती त्यांना म्हटलं जातं, तर त्या कवड्या तुम्हाला 3 घ्यायच्या आहे. पिवळ्या कलरची जी मोहरी येते ना, ते तुम्हाला घ्यायची आहे. अशी इथली घेतली तरी चालेल, म्हणजे इतक्या मात्रामध्ये घेतली तरी हरकत नाही काही. तर पिवळ्या कलरची तुम्हाला मोहरी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक हळकुंड घ्यायचा आहे. हळकुंड घेताना एक वस्तू लक्षात ठेवा, हळकुंड घेताना तुम्ही त्यांना लेकरूवालं हळकुंड असं त्यांना सांगायचं. तर तुम्ही एक हळकुंड घ्या किंवा तुम्हाला तिथे काळी हळद भेटत असेल तर ह्या हळकुंडाच्या जागी तुम्ही काळी हळद घेतली तरी चालेल, कारण काळी हळद ही खूप प्रभावशाली उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर काळी हळद तुम्हाला भेटली तर ती घ्या, नाहीतर लेकरूवाली जी हळद येते ती एक हळकुंड तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लाल कलरची सुपारी घ्यायची आहे. बघा, सुपारी आपण पूजन करतो ना ती वेगळी आणि लाल कलरची तिचा सुद्धा मी तुम्हाला फोटो दाखवेल स्क्रीनवरती. तर तुम्हाला लाल कलरची सुपारी ती किती घ्यायची आहे, तर ती तुम्हाला 1 घ्यायची आहे. तर तुम्हाला 3 लोंग घ्यायचे आहे, 3 घ्या किंवा 5 घ्या, म्हणजे विषम संख्यामध्ये. आणि त्याच्यानंतर तुम्हाला गोमती चक्र येता बघा, गोमती चक्र ते पण तुम्हाला 3 किंवा 5 ह्या संख्यातच घ्यायचे आहे. आणि वेलदोडे येता, वेलदोडे सुद्धा तुम्हाला 3 किंवा 5 घ्यायचे आहे. बघा, लाल गुंजा येता, हे सुद्धा तुम्हाला जे लक्ष्मी कुंचनची सेवा करतात ना त्यांना यांच्याविषयी माहिती असेल. तर ज्या लाल गुंजा येतात ना त्या लाल गुंजा पण तुम्ही अशा एवढ्या घ्या. हे सर्व साहित्य तुम्हाला एकत्र एका ताटामध्ये म्हणजे छोटीशी डिश असेल ना, त्या डिशमध्ये ठेवायचं आहे. आणि म्हणजे जेव्हा आपण लक्ष्मी माताचं पूजन करू, म्हणजे आपण Lakshmi Puja जेव्हा करू तेव्हा ते तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे. आपलं Lakshmi Puja झालं की त्यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये त्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला सेवा करायच्या आहे. तर त्या ज्या सेवा करायच्या आहे त्या मी तुम्हाला सांगते. आता बघा, बऱ्याचशा ताई लोकांना असा प्रश्न होईल की ताई ह्या दिवशी किती सर्व सेवा करायच्या आहे आणि मग इतका वेळ लागेल आणि आम्ही कसे करा आणि परत तुम्ही सेवा एकामागे एक सांगतच चालले आहात. तर बघा, सेवा तुम्ही रात्रीच्या 12 वाजतापर्यंत केल्या तरी चालेल, कारण ह्या दिवशी आपल्याकडून जितक्या जास्त लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा होतील तितक्या जास्त आपल्याला त्या लाभच देणार आहे. ह्या दिवशी जेवढी तुम्ही सेवा करणार तेवढी तुम्हाला लगेच प्राप्त होईल, कारण त्या दिवशी प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास ह्या असतो. माता लक्ष्मी ही शुभ योगामध्ये त्यांच्या घरामध्ये आलेली असते. तर बघा, तुम्हाला आहे ना हातामध्ये हे सर्व साहित्य ठेवायचं आहे एका ताटामध्ये आणि तुम्हाला ज्या सेवा करायच्या आहे त्या मी तुम्हाला सांगते. मला श्री swami samarth ह्या मंत्राची एक माळ घ्यायची आहे. नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राची तुम्हाला एक माळ घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला श्री सुक्त, काय श्री सुक्तम हे तुम्हाला 16 वेळेस घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला 16 वेळेस घ्यावंच लागेल. आता बऱ्याचशा ताई म्हणतील खूप वेळ लागते, आम्हाला संस्कृत जमत नाही आणि मग आम्ही काय करा. तुम्हाला नाही जमत असलं तुम्ही यूट्यूबवरती चालू करून द्या, मोबाईलमध्ये चालू करून द्या आणि तुम्ही फक्त त्याच्या मागे म्हणा. बऱ्याचशा याच्यामध्ये थोडं स्पीडवालं सुद्धा असते. 16 वेळेस श्री सुक्त, 16 वेळेसच तुम्हाला श्री सुक्त घ्यायचं आहे. आणि बघा ताई, आता आमच्याकडून होणारच नाही, म्हणजे एकदम असं आहे की बिलकुल तुम्ही करूच शकत नाही, प्रयत्न खूप करताय पण तुमच्याकडे वेळच नाही, त्यानुसार तुम्ही करूच शकणार नाही. तर तेव्हा तुम्हाला काय करायचं, महालक्ष्मी अष्टकम हे तुम्हाला 16 वेळेस घ्यायचं आहे आणि तुम्हाला 3 किंवा 5 वेळेस श्री सुक्तम घ्यायचं आहे आणि मग फलश्रुती घ्यायची आहे. पण जर का तुम्हाला श्री सुक्तम घ्यायला जमतच असेल तर प्लीज आवर्जून घ्या, कारण आजचा दिवस म्हणजे पूजेचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि आज केलेली सेवा जे आपण एक वेळा पठण करू त्याचा आपल्याला 100 वेळापेक्षा जास्त पठणचं आपल्याला फल प्राप्त होत असते. तर 16 वेळेस तुम्ही श्री सुक्तम घ्याच, म्हणजे करा प्रयत्न. इतक्या सर्व सेवा आपण आपल्या आयुष्याकरताच करत असतो, थोडासा प्रयत्न केला तर ह्या देखील सेवा तुमच्याकडून नक्कीच घडतील. तर तुम्हाला श्री सुक्तमचं घ्यायचंच आहे आणि तुम्हाला नाही जमलं तर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम हे 16 वेळेस घ्यायचं आहे आणि 3 किंवा 5 वेळेस तुम्हाला श्री सुक्तम घ्यायचं आहे. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल, श्री swami samarth मंत्राची एक माळ, नवार्ण मंत्राची एक माळ, लक्ष्मी अष्टकम हे तुम्हाला 16 वेळा श्रीसुक्तम तुम्ही म्हणत असणार तर महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हटलं तरी चालेल, किंवा तुम्हाला 16 वेळेस नाही जमणार श्रीसुक्तम तर 16 वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम हे घ्यायचं आहे. ही सर्व तुमची सेवा झाली की जेव्हा आपण श्रीसुक्तम म्हणतो, श्रीसुक्तम हे तुम्ही सर्वात शेवटी घ्या, कारण जेव्हा आपण श्रीसुक्तम म्हणतो त्याच्यात फलश्रुती असते आणि फलश्रुती म्हणत असताना आपल्याला हात जोडून बसावं लागतं. तर सर्व सेवा झाल्या की नंतर श्रीसुक्तम घेतलं की श्रीसुक्तमची शेवटच्या वेळेस म्हणजे 16 वेळा जर का घेतलं तर फलश्रुती तुम्हाला 16 वेळेस नाही घ्यायची आहे, फलश्रुती तुम्हाला शेवटच्या 16व्या वेळेस घ्यायची आहे. तेव्हा तुम्हाला ही जी पोटली आहे म्हणजे बनवलेली नसेल, ताटामध्ये असेल, ते खाली देवाजवळ म्हणजे माता महालक्ष्मीच्या चरणांजवळ ठेवायचं आहे. हात जोडून तुम्हाला बसायचं आहे आणि तुम्हाला फलश्रुतीही म्हणायची आहे. त्यानंतर आज तुम्ही ते तिथेच राहू द्या. उद्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी ही सर्व सामग्री एका पोटलीमध्ये ही सामग्री तयार करायची आणि तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची. तिजोरीमध्ये ठेवून दिली, झालं इथे संपलं नाही, संपलं नाही तर तुम्हाला काय करायची आहे, ही जी पोटली तुम्ही तिथे ठेवणार ना, बघा तुम्हाला त्याच्यानंतर खूप चांगले अनुभव येतील. तुमच्या घरामध्ये जी लक्ष्मी टिकत नव्हती ते टिकायला लागेल. असं नाही की एकदम धनवर्षा तुमच्या घरामध्ये होणार आहे, असं काही नाही होणार, पण तुमच्या घरामध्ये नवीन नवीन आणि चांगले मार्ग हे तुमच्या घरामध्ये धनप्राप्तीचे सुरू होतील आणि विशेष म्हणजे तुमच्या घरामध्ये धन समृद्धी वाढेल, तुम्हाला याचे खूप चांगले अनुभव येतील. पण ज्या वेळेस तुम्ही ही पोटली तुमच्या तिजोरीत ठेवणार त्यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे ना दुर्गाष्टमीच्या दिवशी बाहेर काढायची आहे आणि त्यावरती तुम्हाला एक वेळा श्रीसूक्त किंवा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम हे 16 वेळेस घ्यायचं आहे. सरळ 16 वेळेस श्रीसूक्तम घेऊन घ्यायचं किंवा एक वेळा श्रीसूक्त आणि एक वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम घ्यायचं आहे आणि स्वामीचा मंत्र आणि नवार्ण मंत्र हे तुम्ही सेवा त्याच्यावरती दर महिन्याला दुर्गाष्टमीला करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा याच्यामध्ये जी हळद असते आणि जी लाल सुपारी असते तर आपण लवंग टाकता त्याच्यात ते खराब तर होणार नाही, पण जर का काही त्याच्यामधलं खराब झालं तर जेव्हा तुम्ही दुर्गाष्टमीला सेवा करणार महिन्याच्या त्यावेळेस ते बदलवून घ्यायचं, दुसरं त्याच्यात ठेवून द्यायचं आणि तशीची तशी ती पोटली ठेवून द्यायची. तर ही खूप प्रभावी सेवा आहे. अशा रीते तुम्ही ही सेवा करा आणि याचा तुम्हाला काय अनुभव येतो तो नक्की मला कमेंट करून सांगा. खूप चांगला अनुभव तुम्हाला याचा येईल ह्या माझा विश्वास आहे. तर ही जी पोटली आहे तुम्ही तयार करा आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करा आणि आई भगवती माता लक्ष्मी तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करणारच आहे. फक्त तुम्ही एकदम मनाने आईला आतुरतेने आणि श्रद्धाभावाने सेवा जर का करणार तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. तर छोटीशी माहिती जी मी घेऊन आली होती ती नक्की तुम्ही करा आणि ह्या सर्व वस्तू तुम्ही आणून घ्या.
धनतेरसला आणलं तरी चालेल. तर तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पण आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी यांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री swami samarth.